आपण पाहताय ab nine Marathi, आवाज मराठी माणसांचा.
एकोंडी गावचे सुपुत्र माननीय रामचंद्र गणपती वैराट यांची श्री छत्रपती शाहू सहकारी कृषी खरेदी विक्री संघ कागलच्या नूतन चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, मी रामचंद्र गणपती वैराट, राहणार एकोंडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. माझी छत्रपती शाहू कृषी खरेदी विक्री संघावर फेर नूतन चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल मी आमचे स्वर्गीय दैवत राजे विक्रमसिंह घाटगे तसेच आमचे नेते समरजितराजे घाटगे यांचे पुनश्च आभार मानतो. तसेच आमचा कृषी संघ हा कारखाना संलग्न असल्यामुळं, शाहू कारखाना संलग्न असल्यामुळं ते शेतकऱ्यांच्या परत कमीत कमी दरात आम्ही बी बियाणे, खते, औषध पुरवठा करतो. तसेच एकोणीसशे त्र्याऐंशी साली राजेने आमचा हा संघ स्थापन करून आज तागायत मला चौथ्यांदा फेरनिवड केली, त्याबद्दल मी राजेंचा शतशः ऋणी राहीन. आज झालेल्या कृषी खरेदी विक्री संघाच्या निवडीमध्ये आमचे संघाचे एम डी घोरपडे साहेब, तसेच पंकज पाटील साहेब, तसेच मजले साहेब व इतर रमेश कांबळे सर यांनी मोलाचे सहकार्य केले, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.